पुढं माऊली काय म्हणतात बघा. या बोला पार्थे म्हणितले सांग पा श्रीकृष्णा ते, काय म्हणिपे स्थित प्रज्ञा ते ओळखे केवी. अर्थात हे भगवंताचे बोलणे ऐकून अर्जुन म्हणाला, देवा स्थितप्रज्ञ कुणाला म्हणतात व त्याला ओळखावे कसे? अर्जुनाचा खूप सुंदर प्रश्न आहे, ज्यांचं वर्णन भगवंत आवडीनं करतायत, ज्यांच्या वर्णनात देवाच्या चेहऱ्यावर एक वेगळं आत्मिक समाधान अर्जुनाला दिसलंय, त्याच्याबद्दल आणखी थोडं जाणून घ्यावं असं अर्जुनाला वाटलं. आणि म्हणून या बोला पार्थे, देवाचं हे बोलणं अर्जुनानं ऐकलं, पार्थानं ऐकलं. कारण देव म्हणतायत की प्रसन्न मनानं तुला जे विचारावं वाटलं ते विचार, आणि आम्ही तुला तुझ्यासाठी जे योग्य आहे ते नक्कीच सांगू. या बोला पार्थे म्हणितले सांग पा श्रीकृष्णा ते. श्रीकृष्णाला सांगितलं अर्जुनानं की देवा सांग बरं मला, काय म्हणिपे स्थित प्रज्ञा ते, स्थितप्रज्ञ कुणाला म्हणावं, ओळखे केवी, आणि स्थितप्रज्ञ कसा ओळखावा. स्थितप्रज्ञाच्या बाबतीतले दोन प्रश्न इथं अर्जुनाने विचारलेत. स्थितप्रज्ञ आतून कसा असतो आणि स्थितप्रज्ञ बाहेरून कसा असतो. आतून स्थितप्रज्ञ कसा आहे हेही कळलं पाहिजे, म्हणजे त्याची आत्मस्थितीही कळली पाहिजे, आणि बाहेरून तो कसा असतो हेही कळलं पाहिजे. कारण आत्मस्थिती असलेला महात्मा सामान्य माणसाला ओळखायचा असेल तर त्याची बाह्य लक्षणं कामाला येणार आहेत. आणि ज्याला आत्मस्थित असलेला महात्मा आतून कळलेला आहे त्याच्यासाठी स्थितप्रज्ञ पुरुषाची अंतरंग स्थिती, अंतःकरण स्थिती, आत्मस्थिती त्याच्यासाठी उपयोगाची ठरणार आहे. म्हणून दोन्ही बाजूनं अर्जुनाचा प्रश्न आहे. या बोला पार्थे म्हणितले सांग पा श्रीकृष्णा ते. देवाच्या या बोलण्यावर अर्जुन आनंदित झाला आणि म्हटलं, अर्जुन म्हणाला, सांग श्रीकृष्णा काय म्हणिपे स्थित प्रज्ञा ते, स्थितप्रज्ञ कुणाला म्हणावं आणि ओळख हे केवी, त्याला ओळखावं कसं. आणि स्थिर बुद्धी जो म्हणिजे तो कैसिया चिन्ही जाणीजे, जो समाधी सुख भुंजे अखंडित. अर्थात आणि ज्याला स्थिर बुद्धी म्हणतात व जो समाधी सुख अखंड भोगतो तो कोणत्या चिन्हाने ओळखावा, त्याची बाह्य लक्षणं काय आहेत. आणि स्थिर बुद्धी जो म्हणजे ज्याची बुद्धी स्थिर झालेली आहे, ज्यानं इंद्रियांवर राहणं, इंद्रियांची संगती ज्यानं त्यागलेली आहे, ज्यामुळं ज्याची मती स्थिर झालेली आहे, ज्यामुळं तो आत्मस्वरूपावर स्थिर झालेला आहे, जो आत्मयोगाला योग स्थितीला उपलब्ध झालेला आहे, त्याला ओळखण्याची चिन्ह काय, निकष काय, कसोट्या काय, अशा कोणत्या गोष्टी त्याच्यामध्ये बाहेरून दिसतील ज्याच्यावरून कळेल काय हा स्थितप्रज्ञ महात्मा आहे, स्थितप्रज्ञ पुरुष आहे. खूप सुंदर चिंतन आहे या पुढच्या दिवसांमधलं. देवाच्या आत्मीयतेचा, देवाच्या आवडीचा विषय भगवंत सांगणार आहेत. आणि अर्जुनाचा तो प्रश्न खूप सुंदर आहे. आणि स्थिर बुद्धी जो म्हणजे ज्याची बुद्धी स्थिर झाली असं तुम्ही म्हणताय, तो कैसिया चिन्ही जाणीजे, कोणत्या चिन्हांनी, कोणत्या लक्षणांनी तो ओळखावा, जाणून घ्यावा. जो समाधी सुख पुंजे अखंडित, जो अखंड असं समाधी सुख भोगतोय, जो अखंड असं आपल्या आत्मस्वरूपामध्ये स्थिर आहे, जो आतून आत्मस्वरूपावर स्थिर आहे, तो बाहेरून कसा ओळखावा? कारण जसं आतून असतं तसं बाहेरूनच असेल असं नाही, आणि जे बाहेरून दिसतं ते आतूनच असेल असं नाही. जे आत दिस जे बाहेर दिसतं ते आत असेलच असं नाही. आमच्या संतांनी अनेक उदाहरणं देऊन हे स्पष्ट केलंय. एक प्रसिद्ध उदाहरण म्हणजे बगळा पाण्यामध्ये समाधी लावून एका पायावर उभा राहतो. मी अनेकदा बघितले, पण मला एक काल परवाचा प्रसंग आठवतो. मी एका आमच्या नात्यातल्या लोकाच्या मौतीला गेलो होतो. तिथं एक धरण होतं, त्या धरणातून पाणी वाहत होतं आणि त्या धरणाच्या बाजूला एक बगळा बसलेला होता. मी ऐकलं खूपदा होतं, पण त्या दिवशी मी प्रत्यक्ष तो बगळा बघितला. एका पायावर उभा, पाणी येत आहे, स्थिर थांबलाय. मला वाटलं बघावं तरी किती वेळ स्थिर राहतो. जेवढा वेळ मी त्याच्याकडे बघत होतो तेवढा वेळ तो बगळा तसाच स्थिर होता. आता त्याच्याकडे एखाद्यानं बघितलं की कुणालाही वाटावं की हाच आहे, हाच आहे आत्मस्थिती रूप महात्मा, हा नक्कीच समाधी रूपामध्ये स्थिर झाला असेल. बघणाऱ्याला नेमकं तसंच वाटलं असतं. हाच आहे स्थितप्रज्ञ, हाच आहे बुद्धियोगानं युक्त असा पुरुष, असं वाटलं असतं. कारण बाह्य लक्षणं तशी आहेत, पण आतून बगळ्याच्या मनात काय चाललंय, तो तसा स्थिर का थांबलाय, याचा विचार केल्यावर लक्षात येईल की बगळ्याला माहिती आहे मासे येणार आहेत आणि मासा आपल्याला टिपायचा आहे आणि आपला वार फुकट जाता कामा नये. कारण एकदा इथं बगळा हे कळलं की मग मासे या दिशेलाच येणार नाहीत. आणि म्हणून स्थिर राहायचं, आपलं अस्तित्वच कुणाला जाणू द्यायचं नाही. बाह्य लक्षणं स्थित प्रज्ञेची आहेत, पण अंतरंग लक्षणं त्याच्या विपरीत आहेत, विरुद्ध आहेत, उलटी आहेत.
याच्या उलटी तुम्हाला काही लक्षणं दिसतील. काही लोकांच्या बाह्य वागण्यावरून शंका येते की हे स्थितप्रज्ञ पुरुष असतील की नाही. तुम्ही जर संत चरित्र उघडून बघितली तर गजानन महाराजांना जेव्हा नव्यानं लोक बघायची तेव्हा त्यांना प्रश्न पडायचा, हे कसे काय योग योगी असू शकतात? स्वामी समर्थ महाराजांना बघितलं की बऱ्याच लोकांना वाटायचं की हे कसे काय स्थितप्रज्ञ पुरुष असू शकतात. ज्यांनी तुकोबारायांना बघितलं त्यांनाही प्रश्न वाटायचा की हे कसे काय स्थितप्रज्ञ पुरुष असू शकतात. कोणत्याही संताला बघितलं की त्यांच्या बाह्य आचरणावरून त्यांच्या आत्मस्थितीचा अंदाज लागत नाही. कारण बरेच जण म्हणजे गजानन महाराज म्हणजे वेडे होते, ते कसे काय आत्मस्थितीला उपलब्ध असतील? कारण त्यांचं बाह्य आचरण बघितलं तर तसं वाटण्यासारखं आचरण त्यांनी केलं होतं. महानुभावांमध्ये गोविंद प्रभू यांचं चरित्र आहे वृद्धिपूर वर्णन नावानं आलेलं, त्याच्यामध्ये जी त्यांची वर्णनं सांगितलेली आहेत त्या बाह्यक्रियेवरून ते आत्मस्वरूपाला स्थित झालेले महात्मे आहेत असं वाटणार नाही एखाद्याला. कारण महात्मे बाह्य आचरण ज्या पद्धतीनं करतात त्याच्यावरून एखाद्या सामान्य माणसाला असं वाटू शकतं की हे स्थितप्रज्ञ कसे काय, पण ते बाहेरून स्थितप्रज्ञ दिसत नसले तरी आतून ते स्थितप्रज्ञ आहेत. म्हणून स्थितप्रज्ञ महात्मा ओळखण्यासाठी त्याचं अंतःकरणही कळलं पाहिजे आणि त्याचं बाह्य आचरणही कळलं पाहिजे. या दोन गोष्टीची संगती जिथं लागते, ही दोन्ही गणित जिथं जुळतात तिथं आपल्याला स्थितप्रज्ञ महात्मा सापडतो. म्हणून केवळ वरून वरून दिसला म्हणून तो स्थितप्रज्ञ असंही मानायचं नाही, आणि केवळ आतून स्थितप्रज्ञ आहे म्हणून त्याला स्थितप्रज्ञ मानायचं नाही. कारण आतून स्थितप्रज्ञ आहे असं जाणणं जाणून घेण्यासाठी आपलाही काही एक अधिकार असावा लागतो. म्हणून अर्जुनानं दोन्ही प्रश्न विचारले. तो कवणे स्थिती असे कैसे निरूपी विलसे देवा सांगावे ते ऐसे लक्ष्मीपती. अर्थात तो कोणत्या स्थितीत असतो व तो कोणत्या प्रकारे वागतो हे लक्ष्मीपती भगवंता ते मला सांगा. मग बघा, जो स्थिर बुद्धी आहे तो कसा ओळखायचा, जो अखंडित समाधी सुख भोगतोय तो कसा ओळखायचा, तो कवने स्थिती असे, त्याची स्थिती काय असते. स्थिती शब्दाचा अर्थ आहे असणं. तो असतो कुठं? बघा, असणं खूप महत्वाचं आहे. आपण अनेकदा जिथं आहोत असं आपल्याला वाटतं आणि इतरांना वाटतं तिथं आपण नसतो.
आपण आराधनेला बसलो तेव्हा तरी आपण आराधनेला असतो का? आपण अभ्यासाला बसतो तेव्हा आपण अभ्यासाला खरंच बसलेलो असतो का? आपण जेव्हा जिथं असतो तेव्हा तिथंच असतो का? हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. जो जिथं आहे तिथंच कायम असतो तोच योग स्थिती, तोच स्थितप्रज्ञ. आणि जो जिथं आहे त्याच्यापेक्षा मागं किंवा पुढं असतो, समजावं की तो विषयांच्या इंद्रियांमध्ये अजूनही अडकलेला आहे, तो अजून स्थिर झालेला नाही, तो स्थितप्रज्ञ झालेला नाही. म्हणून तो कवने स्थिती असे, त्याची स्थिती काय असते, त्याचं असणं कुठं असतं, तो भूतकाळात असतो, भविष्यकाळात असतो, कशात असतो नेमकं? तो कवने स्थिती असे, कैसे निरूपी विलसे, कशा रूपांमध्ये विलसतो, कसं कशा प्रकारचं आचरण करतो, कशा प्रकारचं वागतो, कसं बोलतो, कसं चालतो, कसं बघतो, कसं हसतो, कसं ऐकतो, कसे हातवारे करतो, हे सगळं काही अर्जुनाला ऐकायचं आहे. तो कवने स्थिती असे, कैसे निरूपी विलसे, देवा सांगे हे ऐसे लक्ष्मीपती, हे लक्ष्मीपती, हे देवा सांग मला, ते सगळं जाणून घ्यायचंय. तव परब्रह्म अवतरणू, जो षडगुणाधिकरणू, तो काय तेथ नारायणू बोलतू असे. अर्थात तेव्हा परब्रह्मावतार षडगुण ऐश्वर्य संपन्न भगवान नारायण काय बोलू लागले ते ऐका. किती सुंदर माऊलींनी देवाची वर्णन केली आहेत बघा. परब्रह्म अवतरणू, जो परब्रह्माचा अवतार आहे, परम अशा ब्रह्माच्या ठिकाणी आपण आकाराला यावं अशी भावना झाली. आता ती आकाराला येण्याची भावना वेगवेगळ्या कारणांमुळे असू शकते. कधी कधी स्वतःच वेगवेगळ्या रूपांमध्ये विलास करावा ही पण इच्छा असू शकते. कधी कधी भक्तांचा उद्धार करावा ही इच्छा असू शकते. कधी पृथ्वीचं पातक घालवावं ही इच्छा असू शकते. अधर्माचा नाश करून धर्माची पुनर्स्थापना ही कामना सुद्धा असू शकते. कामना काही असो, पण परब्रह्म अवतरण कोणत्या का कारणा न होईना, तो परब्रह्म रूप असा जो अवतार आहे, जो परब्रह्माचा अवतार आहे, भगवान श्रीकृष्णाचं वर्णन माऊली करतायत. परब्रह्म अवतरणू, ज्या स्वरूपावर, ज्या आसनावर, ज्या स्थितीवर स्थित प्रज्ञ पुरुष स्थिर असतो, तेच रूप म्हणजे श्रीकृष्ण परमात्मा आहेत. मी नेहमी म्हणतो, देवाचं वर्णन करण्याचे अनंत मार्ग आहेत, पण संत परिस्थिती बघून देवाचं वर्णन करतात. इथं वर्णन स्थित प्रज्ञ पुरुषाचं चाललंय. स्थित प्रज्ञ पुरुष कुठं असतो असा अर्जुनाचा प्रश्न आहे. तो स्थित प्रज्ञ पुरुष जिथं असतो ज्या आत्मस्वरूपावर तो स्थिर असतो ते आत्मस्वरूपच जे मुळात निर्गुण निराकार आहे, त्या मूळ निर्गुण निराकार असलेल्या रूपाचा सगुण साकार अवतार म्हणजे कृष्ण आहेत. म्हणून माऊलींनी खूप सुंदर त्या प्रसंगाला अनुसरून देवाचं नाव घेतलंय, परब्रह्म अवतरणू. परब्रह्माचा तो अवतार आहे, निर्गुण निराकाराचं ते सगुण साकार रूप आहे. जो षड षडगुणाधिकरणू, यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य हे सहा गुण ज्याच्या ठिकाणी आहेत. पुढे अनेक ठिकाणी ते वर्णन येणार आहे, म्हणून तिकडं आपण त्या सहा गुणांचं वर्णन बघूयात. पण ज्याच्याकडे यश आहे, म्हणजे जो कधी पराभूत होत नाही, जो श्री आहे, ज्याच्याकडे संपत्ती आहे, ऐश्वर्य आहे, औदार्य, ज्याच्याकडे दान करण्याची वृत्ती आहे, ज्याच्याकडे ज्ञान आहे, आत्मज्ञान आहे, वैराग्य ज्याच्याजवळ आहे आणि ऐश्वर्य ज्याच्याजवळ आहे, हे सहा गुण ज्याच्याजवळ आहेत तो श्रीकृष्ण परमात्मा आहे. जो षडगुणाधिकरण, षडगुणाचा अधिकरण जो आहे, षडगुण ज्याच्यापासून जन्माला येतात, षडगुणाला ज्यानं जन्माला घातलंय, ज्याच्यापासून यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य ज्याच्यापासून जन्माला येतं तो श्रीकृष्ण आहे. जो षडगुणाधिकरणू तो काय तेथ नारायणू बोलत असे. आणि तो नारायण काय बोलायला लागलाय. आता इथं भगवंताचं निरूपण सुरू होतंय. भगवंत काय म्हणतायत बघूया. श्री भगवान उवाच प्रजहाति यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मनेवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. अर्थात श्री भगवान म्हणतात, हे पार्था, मनातील सर्व विषय भोगेच्छांचा परित्याग करून जेव्हा पुरुष आपण आपल्या ठिकाणीच म्हणजे आत्मस्वरूपात संतुष्ट असतो तेव्हा त्याला स्थितप्रज्ञ असे म्हणतात. स्थितप्रज्ञ पुरुषाचं लक्षण इथं भगवंतांनी सांगितलेलं आहे. मनातल्या सगळ्या भोगेच्छा संपलेल्या आहेत, विषयांच्या भोगांच्या इच्छेचा त्यांना परित्याग केलेला आहे आणि परित्याग करून आपल्या मूळ रूपावर स्थिर झालेला जो महात्मा आहे तो त्या रूपावर स्थिर आणि संतुष्ट असतो, त्यालाच स्थितप्रज्ञ असं म्हणतात. माऊली काय वर्णन करतायत बघा. म्हणे अर्जुना परियसी जो हा अभिलाषू प्रौढ मानसी तो अंतराय स्वसुखेसी करीतू असे. अर्थात श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना ऐक, ही जी मनात असणारी प्रबल विषयासक्ती ती आत्मसुखाला प्रतिबंध करते. म्हणे अर्जुना परियसी जो हा अभिलाषू प्रौढ मानसी, अर्जुना, तुझ्या ठिकाणी जो किंवा सामान्य माणसाच्या ठिकाणी जो प्रौढ असा, सशक्त असा, बलवत्तर असा, ताकदवान असा, अभिलाषू, अभिलाषा, आशा, मोह, ममता, कामना या सगळ्यांना एकत्रितपणे माऊलींनी अभिलाषू शब्द वापरलाय. जो हा अभिलाषू प्रौढ मानसी, ज्यांच्या मनामध्ये हा अभिलाष प्रौढ झालेला आहे, ज्यांच्या मनामध्ये तो अंतराय स्वसुखेसी करीतू असे. जो अभिलाष प्रौढ मानतो, ज्यांच्या अंतःकरणामध्ये अभिलाषा मोठं रूप धारण करते, त्याचं स्वसुख आपोआप दूर जातं. बघा, तुम्ही जवळ कुणाला करताय आणि दूर कुणाला करताय याच्यावर तुमच्या आयुष्यातलं सुखदुःख अवलंबून आहे. माणसाला असं वाटतं अभिलाषा नाही ठेवली तर आपल्याला काहीच मिळणार नाही, देवाला आपण काहीच मागितलं नाही तर देव आपल्याला काहीच देणार नाही, असं बऱ्याचदा वाटतं. न मागता तो बरंच काही देतो, कारण आपल्या नेमकं हिताचं काय आहे हे आपल्यालाही माहीत नसतं. तुम्ही छोट्या लेकराकडे गेलात आणि त्याला एक खेळणं द्या आणि एक सोन्याची अंगठी द्या. सोन्याची अंगठी जी तीस चाळीस हजाराची तरी असेल आणि एक दोन तीनशे रुपयाचं खेळणं, हे दोन्ही लेकराकडे घेऊन जा. लेकरू काय घेईल त्यातलं? खेळणं घेईल. बापाला त्यानं बापानं विचारलं तुला काय पाहिजे, तर लेकरू काय मागेल? खेळणं मागेल. त्याला विचारलं बापाने की तुला सोनं आणून देऊ का, सोन्याची अंगठी देऊ का, की खेळणं देऊ? तर लेकरू म्हणाल खेळणंच दे. कारण लेकराला आपल्या अधिक हिताचं काय आहे हे कळत नाही, माहिती नाही. आणि म्हणून अभिलाषा मागून, अभिलाषा ठेवून कधी कधी आपण मोठं सुख दूर करत असतो, आपलं सुख दूर करत असतो. आणि म्हणून जो हा अभिलाषू प्रौढ मानसी, ज्यांच्या मनामध्ये अभिलाषा प्रौढ आहे, अभिलाषा बलवत्तर आहे, अभिलाषेचा आकार जास्त आहे, तो अंतराय स्वसुखेसी, आणि तीच भावना स्वसुखामध्ये अंतर निर्माण करते, अंतराय करते, करी तू असे. जो सर्वदा नित्य तृप्ती, अगदी याच्या उलट जो आहे त्याचं वर्णन माऊली करतायत. जो सर्वदा नित्य तृप्तू अंतःकरण भरितू परी विषया माझी पतितू जेणे संगे कीजे. अर्थात जो नेहमी नित्य तृप्त असून अंतःकरणात भरलेला असतो, पण ज्याच्या संगतीने तो विषयात पतित होतो.
अनेकदा असं म्हणतात की लोक विष व्यसनांमध्ये रमतात. व्यसनांमध्ये माणसं का रमतात याचा आपण शोध घेत नाही. विशेषतः कुणाला सिगारेट आवडते, कुणाला दारू आवडते, हे ही नशा आवडते लोकांना. नशेमध्ये जावंसं वाटतं लोकांना. ही नशा लोकांना का आवडते? त्या नशेमध्ये एक सामर्थ्य असतं. ती नशा बाहेरच्या गोष्टींशी आपलं तादात्म्य तोडते आणि बाहेरच्या गोष्टींशी तादात्म्य तुटलं की स्वतःशी आपोआप तादात्म्य निर्माण होतं. आणि म्हणून लोकांना कितीही सांगितलं तरी ते व्यसनांना सोडत नाहीत, कारण ती व्यसनं त्यांना या सगळ्या व्यापापासून थोडा काळ का होईना बाजूला करतात. सिगारेटचा धूर फुफ्फुसाला जाळतो, अक्षरशः जाळतो. सिगारेट ओढणाऱ्यालाही ते माहिती आहे, पण तरीही तो ते ओढतो. त्याचं कारण हे आहे की ते ओढताना काही काळासाठी का होईना, भलेही दुःख होतंय म्हणून का होईना, फुफ्फुसाला एक वेगळ्या प्रकारचा त्रासदायक आनंद मिळतो म्हणून का होईना, तेवढ्या वेळापुरती चिंता दूर जाते. तुम्ही म्हणाल तुम्हाला कसं काय माहिती आहे सगळं? कारण आमच्या अनुभवाचा नसला तरी कुतूहलाचा हा विषय नक्कीच आहे. माझे बरेच मित्र आहेत धूम्रपान वगैरे करतात, त्यांना मी विचारतो का रे एवढी त्याच्यात काय मजा असते, तर तो हेच सांगतो, तेवढा वेळ काय होईना, जेवढा वेळ धूर घेत असतो ना आत बाहेर, तेवढ्या वेळासाठी सगळी दुनिया म्हणजे गेली खड्ड्यात, दुनियाचं काही टेन्शन राहत नाही तेवढ्या वेळापुरतं. जेव्हा व्यसन करतो माणूस, ते व्यसन करण्याचं कारण हे आहे की तेवढ्या काळापुरता का होईना त्याचं बाह्य गोष्टीवरचं नियंत्रण सुटतं, तिकडून त्याचं जी त्याची जी लिंक आहे ती तुटते आणि मग आपोआप तो थोडासा का होईना स्थिर होतो. पण ते स्थिर होणं क्षणिक आहे हे त्याच्या लक्षात नाही. जो आत्मस्थितीत आला, जो आत्ममग्न झाला, तो आत्म्याच्या एका वेगळ्या नशेत, एका वेगळ्या धुंदीत रमायला लागतो. आणि जो अशा आतल्या धुंदीत असतो त्याला मग बाकीच्या कोणत्या गोष्टींचा मोह त्याला अडवत नाही. हे खूप सुंदर गोष्ट आठवली, वेळ आहे थोडासा म्हणून सांगतो. डेमोस्थेनिस नावाचा एक खूप मोठा संत होऊन गेला. त्या डेमोस्थेनिसच्या रा जिथं राहत होता तिथं एकदा जो नेपोलियन आहे तो तिथं आला.
राजा सिकंदर ज्याला आपण म्हणतो, तर तो सिकंदर तिथं आला, सगळं जग ज्यानं जिंकलं होतं. तर तिथं आल्यावर त्याला काही लोकांनी सांगितलं की इथं जवळच एक खूप मोठा संत राहतो डेमोस्थेनिस नावाचा, आणि त्याची खूप लोकप्रियता आहे लोकांमध्ये, आणि त्याच्याकडं असं काही आहे म्हणतात की जे कुणाकडेच नाही. तर ते लुटण्यासाठी सिकंदर त्याला भेटायला गेला. आणि त्याच्याकडे काय होतं तर एक डांबराची टाकी जिच्यामध्ये डांबर भरलेलं असायचं, तर ते डांबर वापरल्यामुळं ती पूर्ण लोखंडी रिकामी टाकी जी होती त्या टाकीवरच तो राहायचा. ती टाकी म्हणजे त्याची संपत्ती. तो त्या टाकीवरच बसून प्रवचनं द्यायचा. पाऊस आला की त्या टाकीमध्येच बसायचा. आणि त्याची सवय, लोक जमा झाले की ज्ञानाच्या गोष्टी सांगायच्या. आणि सकाळची वेळ, ऊन, असेच हिवाळ्याचे दिवस होते. सकाळी सकाळी त्या पा टाकीवर बसून तो डेमोस्थेनिस कोवळं ऊन खात होता. म्हणून ती सिकंदर तिथं आला. सिकंदर एका वेगळ्या घमंडीत तिथं आला आणि समोरच उभा राहिला. विचारलं त्यानं डेमोस्थेनिसला, मला ओळखलं का मी कोण आहे? मी सिकंदर आहे, सगळ्या जगाचा राजा आहे, जग जिंकत आलोय मी. तुम्हाला काहीतरी द्यावं याच्याकरता मी आलोय, आणि तुमच्याकडं खूप वेगळी काही संपत्ती आहे ती घेण्यासाठी मी तुमच्याकडे आलोय. तर तुमच्याकडे जे आहे ते मला द्या आणि माझ्याकडे जे आहे ते सगळं मी तुम्हाला द्यायला तयार आहे. डेमोस्थेनिसनं सांगितलं, मला काहीतरी द्यावं असं तुझ्याकडे काहीच नाही, आणि जे आहे म्हणून तुला देण्याचा अहंकार निर्माण झालाय त्याचा मला काही उपयोग नाही. आणि जे तू मिळवलंय ते लोकांना लुटून मिळवलंय, लुटून मिळवलेली वस्तू तू मला काय देणार? तुझी स्वतःची असती तर मागितली असती, जी तूच लुटून जबरदस्ती करून बळकावून घेतलेली आहे ती गोष्ट तुला मागून कशाला तुझ्या त्या आसक्तीचा तरी अपमान करू. पण तुझा अहंकार तृप्तच होणार आहे काहीतरी दिल्यानं, तर मग थोडंसं बाजूला सरक, कोवळं ऊन माझ्या शरीरावर पडतंय ते थोडं बरं वाटतंय, तू बाजूला हो असं सांगितलं. आणि तेव्हा सॉक्रेटिसचं पूर्ण मन बदललं. आणि मग सॉक्रेटिस मग त्याच्या शेवटच्या इच्छा त्यांना वेगवेगळ्या व्यक्त केल्या. अशा आत्मस्थित पुरुषाला कोणत्याही गोष्टीची इच्छा नसते. जो सर्वदा नित्य तृप्त, तो नित्य तृप्त असतो, त्याला दुसरं काहीही नको असतं. दुसऱ्या कोणत्याही गोष्टीनं तो तृप्त होऊ शकत नाही. अंतःकरण भरितू, त्याचं अंतःकरण प सर्व गोष्टींनी भरलेलं असतं. आणि म्हणून परिविषया माझी पती तू जेने संगे कीजे, आणि म्हणून विषयामध्ये त्याला कोणत्याही प्रकारची आसक्ती, रस राहत नाही. हे त्या महात्म्याचं एक वर्णन इथं माऊलींनी केलं. इथं आपण थांबूयात, बाकीचं वर्णन आणि विवेचन आपण उद्या बघूयात.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय.
नाही सर.